हॅलो फुडी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आज काय स्पेशल. तर आज संध्याकाळी बाहेर फिरायला गेला असता तिथे एक खाऊ गल्ली दिसली. ते बघताच आम्हा सगळ्यांना भूक लागली. तर मग काय, आम्ही मध्ये गेलो आणि मध्ये बसलो. तिथे मग आम्ही मेनू कार्ड घेतलं. मेनू कार्डमध्ये सगळे चायनीज मेनू लिहिलेले होते आणि तेही एकदम रिझनेबल प्राईसमध्ये. Soup, fried noodle, chowmein, noodles हे सगळं काय काय तिथे दिलेलं होतं. तर आम्ही सुरुवातीला पहिलं सगळं कार्ड बघितलं. त्याच्यानंतर आम्ही फ्राईड राईस ऑर्डर केलं. संचू इथे जेवणाची वाट बघत थांबलेली आहे, जेवण कधी येईल ते. त्यानंतर फ्राईड राईस त्यांनी सर्व केलं. फ्राईड राईस दिसायला तर खूप छान दिसत होता. आता बघू चव टेस्ट करून. खाण्यातही ते तितकंच छान आहे फ्राईड नूडल्स. तर फ्राईड नूडल्स संपत नाही तोपर्यंत आपल्या इकडं सूप आलेलं आहे, गरम गरम सूप. तर गरम गरम सूपाचा आम्ही फ्राईड नूडल्स टाकून मस्त आनंद घेतला होता. बाहेर थंडगार वारं सुटलेलं होतं आणि त्यामध्ये असं गरम गरम सूप, वा, खूपच भारी वाटलं. त्यानंतर सूप संपत नाही तर आम्हाला असं वाटलं की अजून काहीतरी ऑर्डर करूया. त्यानंतर आम्ही ऑर्डर केलं सोयाबीन चिल्ली. सोयाबीन चिल्ली बघूनच मजा वाटली, खाण्याची इच्छा झाली. आणि सोयाबीन चिल्ली बाहेरून क्रिस्पी आणि मधून इतकी सॉफ्ट होती की संचूलाही सोयाबीनची चिल्ली खाण्याचा मोह आवरला नाही. आम्ही सगळं फस्त केलं. इकडे आमचं सूप पण संपलं आहे आणि फ्राईड राईस पण झाले. आता आम्ही ताव मारलेला आहे आपल्या सोयाबीन चिल्लीवर. संचू इकडे खाण्याचा प्रयत्न करत आहे, पण तिला काय खायला जमत नाही आहे. तर अशा प्रकारे आज आम्ही चायनीज खाण्याचा आनंद उचलला. तुम्हालाही चायनीज खायची इच्छा असेल तर खाऊ गल्लीला तुम्ही भेट देऊ शकता गंगापूर येथे. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.